चला या पटापट live मध्ये बोला. झालं का जेवण सर्वांचं? जेवण झालं का? चला बोला पटापट. चला या live मध्ये पटापट बोला. जेवण वगैरे झालं का सर्वांचं? मतदान किस किसने किया? किसने वोट किया आज? वोट किसने किया आज ईमानदारी से? हमने तो किया है भाई. ये हमारा वोटिंग हो गया. <laughs> देखा क्या आपको? ये आपने किया क्या वोट? चलिए जल्दी जल्दी बताइए, live पर आइए, live पर आइए, जल्दी जल्दी बताइए, वोट किया क्या? जांबाची बी अडकली जातात. चलिए जल्दी जल्दी कमेंट कीजिए, लिखिए, सवाल लिखिए प्लीज़. कहाँ से बात कर रहे हैं बोलिए. अगर आप नए हैं तो प्लीज़ सब्सक्राइब कीजिए. बोलिए बोलिए जल्दी जल्दी. पकडली का ते भूतीन? <laughs>
कंट्रोल.
चलिए जल्दी जल्दी आइए. काट लावणार रे. चलिए बस जल्दी जल्दी बताइए, वोट किया कि नहीं? वोट किया कि नहीं भाई? जल्दी जल्दी बताइए प्लीज़. अगर आप नए हैं तो प्लीज़ सब्सक्राइब कीजिए जल्दी जल्दी. आपने नाव काय आहे? आपले नाव काय आहे? माझे नाव आहे, माझ्या चॅनलवर आहे की नाव माझं आर I T. माझं नाव आहे रीता.
तुमचं नाव काय आहे प्लीज सांगा. कोण्या गावावरून बोलत आहे ते सांगा. कुठं राहता ते सांगा आणि मतदान केलं का सांगा. मतदान केलं का सांगा. बोला, चला पटापट बोला, कमेंट करा, लिहा आणि लाईक करा प्लीज. लाईक विकत नाही आणावं लागत. चला बोला पटापट. तुमचं नाव सांगा प्लीज. कोण आहे, गावचं नाव सांगा. चलिए जल्दी जल्दी कमेंट कीजिए, लिखिए, सवाल लिखिए प्लीज़. आपके गांव का नाम बताइए, आपका नाम बताइए, कहाँ पर रहते हैं वो बताइए. चलिए बोलिए प्लीज़, सवाल कीजिए जल्दी जल्दी. बोलिए, सवाल कीजिए. अरे भाई बोलो, कमेंट करो जल्दी जल्दी. कमेंट बॉक्स बंद हो गई कि हमें कैसे पता चलेगा? आपको जल्दी कमेंट करनी पड़ेगी. साधू दगडू बांगर नाशिक मतदान केलेले आहे. अरे वा, छान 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 दादा, छान छान. मग मतदान करायलाच पाहिजे. मतदान हे आपलं जन्मसिद्ध अधिकार आहे. मतदान करायलाच पाहिजे, कारण की खूप प्रयत्नानंतर, खूप क परिश्रमानंतर आपल्याला मतदान करायचा हक्क मिळालेला आहे. नाशिक मतदान केलेले आहे. बरं बरं, चालेल चालेल. नाशिकमध्ये राहता का? बरं बरं, चालेल. बरं झालं, मतदान करायलाच पाहिजे दादा. कसं आहे ना. हां बोला, कोण आहे तुमच्याकडे उभं? नाशिकला उभं कोण आहे? सुनील भाऊ काय म्हणतात? की ताई नमस्ते शिर्डी. बरं बरं, शिर्डीहून बोलत आहे का? नमस्ते दादा, नमस्ते नमस्ते नमस्ते. बोला बोला, गावचं नाव सांगा. हां, शिर्डीहून बोलत आहे तुम्ही. बरं, आपण सध्या कुठे आहात? गावचे नाव काय? अकोला. आम्ही अकोलामधून बोलत आहे. अकोला जिल्हा, तालुका अकोला, आमचं गाव अकोला, शहर अकोला. आम्ही अकोलामधूनच बोलत आहे. शॉर्ट व्हिडिओ बनवलेले आहेत आम्ही कॉमेडी मतदानवरचे. प्लीज नक्की बघा, आवडले तर लाईक कर जा. नंतर बघा, आता काही गडबड नाही आहे. live ला आधी बोला, नंतर बघा थोड्या वेळाने, चालेल. आणि चला पटापट कमेंट करा, सांगा.
प्लीज पटापट बोला. घरी कोण कोण आहे? नाशिकमध्ये राहता का शिर्डीमध्ये राहता का आजूबाजूच्या गावात राहता? सांगा. पूर्ण नाव सांगा. शिक्षण घेताय की जॉब करत आहे? लग्न झालेलं आहे का? प्लीज सांगा. मुलं बाळं कोण कोण आहे घरी? प्लीज पटापट कमेंट करा. कमेंट करा पटापट. नाही नाही, संगमनेर तालुका नाही आहे आमचा. अकोला म्हणजे अकोला तालुका पण आहे आणि अकोला जिल्हा पण आहे. Amravati side, Nagpur side. Amravati side, Nagpur side. हम्म. चला पटापट कमेंट करा. बोला बोला सर्वजण पटापट live मध्ये या. हम्म, हम्म, हम्म. जॉब करत आहे, लग्न झालेले नाही, दोन फ्लॅट आहेत. अरे वा, छान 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 छान. माझ्या भावाचे दोन फ्लॅट आहे. मुलगी बघावं लागते माझ्या भावाला आता. हो का सिद्धू दादा, मुलगी बघायची आहे मग आता. बरं बरं, चालेल चालेल. हम्म, छान छान. जॉब काय करता? जॉब काय करता दादा? कसं आहे ना, मुलगी असली तर मग मुलीवाल्यांना सांगायला बरं पडेल. मी नक्की मुलगी बघेल. जॉब काय करता सांगा. हम्म, गोकुल लाईक डन ग दीदी. बरं बरं, चालेल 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 चालेल. संगीताताई, लाईक दिल्याबद्दल धन्यवाद. जेवण झालं का? हो, जेवण झालं. शॉर्ट व्हिडिओ बघितले का? आजचे शॉर्ट व्हिडिओ बघितले का? हां, live झाल्यानंतर बघाल. कमेंट कर जा फक्त. शिक्षक आहे. बरं बरं. गणेश भाऊ काय म्हणतात? शिक्षक आहे. बरं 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 बरं. हां, लाईक करा सर्वजण प्लीज. आहे का कुठे मुलगी सुंदर? अरे हो हो, सुंदर सुंदरची अपेक्षा तर बाप्पा सगळ्यालेच आहे. सुंदरची अपेक्षा नका करू दादा. सुंदर काय, देवानं दोनच कलर दिले, दोनच गुणही दोनच दिले असतात. काय वाईट किंवा चांगला, रंगही दोनच असतात, काळा किंवा व्हाईट. मग आता काय करता सांगा बरं. काय आहे ना, सुंदर नसली तर आपल्याला सुंदर बनवायचं घरी, वाईट असली तर चांगली बनवायची घरी. <laughs> आपल्यामध्ये असते सर्व काही, आपल्या हातात असते.
आहे का कुठे मुलगी सुंदर? बघू बघू बघू. मुली तर खूप साऱ्या आहेत, पण त्यांचे आई वडील तयार पाहिजे द्यायला. महेंद्र तो महेंद्र नाशिक. बरं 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 बरं, महेंद्र कंपनी बरोबर आहे. हो, बघितलेली आहे मी. माझे वडील तिथं जॉब करत होते आधी, महेंद्र कंपनी नाशिकला. बरोबर आहे. चला लाईक करा पटापट, कमेंट करा, बोलत राहा, कमेंटमध्ये बोलत राहा, कारण की मला या मोबाईलमधलं काही समजत नाही. हे सगळं माझ्या पोरगा करून देते. कमेंट बॉक्स बंद पडेल तर मला काही समजणार नाही. म्हणून म्हटलं पटापट बोला आणि लाईक करा. चला चला पटापट कमेंट करा. तुम्हाला माहीत आहे हो सर्वांना की मी जास्त वेळ live घेत नसते, थोड्या वेळच घेत असते. कारण की माहीत आहे का, मला माहिती आहे सर्वांना थंडीचे दिवस आहेत, झोप येते, भूक लागते आणि मग कसं आहे ना, बिछाना अंगावर घेऊन टी व्ही बघत बसतात थोड्या वेळ. त्यामुळे मी जास्त परेशान नाही करत कोणाला बडबड करून. म्हणून आपण काय दहा पंधरा मिनटाचा live घेतो जास्तीत जास्त, बस. म्हणून म्हटलं चला पटापट बोला, सर्वजण कमेंट करत राहा. चला बोला, बोलत राहा, कमेंटमध्ये बोलत राहा, बोलायला घाबरू नका. सर्वांनी मतदान केलं की नाही सांगा. काय येणार, काय आहे अंदाज तुमचा सांगा. अंदाज काय आहे, काय येणार? कमळ येणार की काय येणार ते सांगा. पंजा येणार की कमळ येणार, दोन याच्यापैकी काय येणार ते सांगा बरं. अंदाज काय आहे सर्वांचा अंदाज सांगा. बोला बोला, कमेंट करत राहा दादा, ताई, भाऊ, मामा, मावशी, कोण कोण आहे.
आहे.
हम्म.
कोण? आणि चादर घेऊ डोक्यात.
हो बा, तू कामं सांगत आहे मला काय काय. चादर घे, कॉट घे, हे घे, ते घे. लय हुशार आहेस. अरे रे बापरे. चला बोला हो बोला, बोला पटापट. चला कमेंट करत राहा.
हो हो. चला झोप येत आहे मला पण. मी live बंद करणार बरं, तुमची कमेंट नाही आली कोणाची की. हो, कंटाळा येते मग मला. मी जास्त वेळ बसत नसते. चला बोला. ओ. चलिए जल्दी जल्दी बात कीजिए, सवाल कीजिए भैया जी. बोलो बोलो जुबा केसरी. पावणे नऊ वाजले, नऊ वाजता मग मी शॉर्ट व्हिडिओ बनवते आणि टाकते. राईट नऊ वाजता एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड करणार मी, नक्की बघा. चला बोला. बाबा सोमाने शेती फार्म. नमस्कार, लाईक डन. धन्यवाद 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 दादा, धन्यवाद. लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. बोला, गावचं नाव सांगा. नाही, मला आठवलं, मला वाटतं तुम्ही खूप दिवसानंतर लाईव्हला आले बघा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये राहता हो की नाही? मी बरोबर ओळखलं की नाही ते सांगा फक्त. मी बरोबर ओळखलं का ते सांगा, कारण की मला असं वाटतं तुम्ही बुलढाणा जिल्ह्यात राहता. मागच्या महिन्यात आले होते माझ्या लाईव्हला. मागच्या महिन्यात माझ्या लाईव्हला आले होते, हो की नाही? बरोबर ओळखले का सांगा फक्त एक वेळा. चला कमेंट करा. हा चला बोला. हाताला मुंग्या येतात बापा.
हा जय भीम रीटाताई, जय भीम जय भीम दादा, जय भीम जय भीम. मतदान केलं का सर्वांना? हो, मतदान केलं सर्वांनी. तुम्ही केलं का सांगा. कराड जिल्हा सातारा आहे ताई. बरं बरं, काही हरकत नाही. आणि तुम्ही मतदान केलं का? तुमच्याकडे काय आहे? तुमच्या जिल्ह्यामध्ये काय आहे वातावरण? काय येणार? काही अंदाज आहे का? आम्हाला सांगा. पंजा येणार की कमळ येणार? काय येण्याची शक्यता आहे तुमच्याकडे सांगा आम्हाला. हां बोला राखिता ताई, दादा सांगा तुमच्याकडे काय येणार आहे? कशाची गर्जना सुरू आहे सध्या? काय आहे? कमळ आहे की पंजा आहे? काय आहे अंदाज काय? शॉर्ट व्हिडिओ बघितले का? आमचे शॉर्ट व्हिडिओ बघितले का दादा? कॉमेडी. चला तुमच्या गावाकडचा अंदाज सांगा आम्हाला. पंजा, अच्छा अच्छा, बरं बरं बरं. <laughs> बरं आहे, चालू द्या. काही पण येऊ, सर्वांची प्रॉब्लेम दूर झाली म्हणजे झालं. सर्वांच्या अडचणी दूर झाल्या म्हणजे झालं, पावलं, हो की नाही? सर्व गोष्टी वेळेवर मिळाल्या, गॅस सिलेंडर असो किंवा नळ असो का लाईट असो, बिल असो, कसलं पण. कसं आहे ना, महागाई कमी झाली म्हणजे झालं. कसं आहे ना बघा, लाईटचे भाव, लाईटचे युनिटचे भाव वाढले, सिलेंडरचे भाव वाढले, महागाई वाढली, भाजीपाल्याचे भाव वाढले. हे सर्व गोष्टी कमी झाल्या म्हणजे झालं, पावलं आपल्याला, हो की नाही? दरवाजा उघड. पाय तर खरी एकटा लाईटला काय आहे काय नाही. उभी राहा. पृथ्वीराज चव्हाण बाबा, बरं बरं चालेल. मतदान झालं ना दी? बरं बरं, हो हो का, बरं बरं चालेल. जास्त आहे.